तालुक्यातील कांबी गावात चंपाषष्ठीचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा. सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव अशा गर्जना करीत भाविकांनी मोठी गर्दी केली. पिवळे हळदीचे खोबरे, रेवड्या, भंडारा यावेळी उधळण्यात आला. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणाने कांबी गाव दुमदुमून गेले होते. शेतीप्रधान असलेल्या गावात आपल्या मोकळ्या जागेत बैलगाड्या घेऊन मारुती मंदिरासमोर अ, सर्व शेतकरी येतात. तेथे एकूण बारा गाड्या एकमेकांना घट्ट बांधल्या जातात. स्व सायंकाळी बारा गाड्या ओढणारे मानकरी यांची त्यांच्या घरापासून तर वेशीपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येते. भंडाऱ्याची उधळण करीत वाघे, मुरळी आणि मानकरी बारा गाड्यापर्यंत या मानकऱ्यांना घेऊन येतात आणि गाड्यांची पूजा होताच मानकरी वेशीपासून ते खंडोबा मंदिरापर्यंत काही सेकंदातच बारा गाड्या ओढून ओढून घेऊन जातात. या ओढ यावर्षी ओढण्याचा मान खंडोबा भक्त नरसिंह पोकळे, अंकुश पोकळे, बापू बजंगे, बप्पा देवकाते, अशोक घोलप, अशोक बजंगे, दत्तात्रय म्हस्के, संजय गोरे, बद्री सोलाट, आप्पासाहेब वाणी, किशोर पिसे, बंडू बजंगे, भगवान शिंदे, नाना काळे, रामेश्वर गोरे, पांडुरंग कर्डिले, बबन बाठे, सूर्यभान म्हस्के, हरिचंद्र गवारे, गणेश पोकळे या मान्यवरांचा होता. अनेक वर्षाची ही परंपरा या कांबी गावाने आजही जपलेली आहे. प्रतिनिधी अमोल म्हस्के, कांबी.